दीपावलीनिमित्त प्रेम भैया चव्हाण यांच्याकडून गोरगरीब कुटुंबांना साखर व साडी वाटप. गावातील गोरगरीब कुटुंबांना दीपावली सण आनंदात साजरा करता यावा, या उदात्त हेतूने सामाजिक कार्यकर्ते प्रेम भैया चव्हाण यांच्या वतीने यंदाही सालाबादप्रमाणे साखर व साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकीची परंपरा जपत चव्हाण यांनी गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबवला आहे. यावर्षी गावातील तीनशे गरजू कुटुंबांना साखर आणि साडीचे वाटप करण्यात आले. दीपावलीसारख्या सणाच्या काळात आर्थिक अडचणीत असलेल्या कुटुंबांना आधार मिळावा, तसेच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलावा, हा या उपक्रमामागील प्रमुख उद्देश असल्याचे प्रेम भैया चव्हाण यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या वेळी गावातील अनेक मान्यवर, नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाटपाच्या वेळी चव्हाण यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, सणाच्या आनंदात प्रत्येक घटकाने सहभागी व्हावे, कुणीही उपेक्षित राहू नये, हीच आमची सामाजिक भावना आहे. समाजातील दुर्बल घटकांसाठी आपण सर्वांनी मिळून कार्य केले तरच खरी एकता आणि प्रगती साध्य होईल. या सामाजिक उपक्रमामुळे गावात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून प्रेमभैया चव्हाण यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. समाजकार्यातील सातत्य, लोकांप्रती जिव्हाळा आणि मदतीची भावना यामुळे ते जनतेच्या मनात आपलेपणा निर्माण करत आहेत. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी या कार्याबद्दल समाधान व्यक्त करत प्रेम भैया चव्हाण यांचे मनःपूर्वक आभार मानले. सामाजिक संवेदनशीलतेचे दर्शन घडवणाऱ्या या उपक्रमामुळे चव्हाण यांचे कार्य प्रेरणादायी ठरत आहे. या प्रसंगी उपस्थित कुमार आबा शिंदे, गिरजप्पा पाटील, मेहबूब देशमुख, गणपत फराडे, प्रभाकर चव्हाण, चांगदेव शिंदे, भारत श्रीपती शिंदे, लक्ष्मण गायकवाड, सागर नागनाथ शिंदे, बापू शिंदे, विकास पाटील, लहूदादा मुंडफणे, विकास पाटील, दीपक फराडे, उत्तम शिंदे, भगवान फराडे, बापू मोरे, रंगनाथ नराळे, सचिन सल्ले, मेजर गोसावी, संजय फराडे, सचिन देवकर, नितीन चव्हाण, रेवनाथ शिंदे, अनिलकाका जाधव, समस्त ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.